नमस्कार मित्रांनो, माझं नाव मदन चव्हाण. योगदान फाउंडेशनच्या वतीने आपण पक्षी संवर्धन व निसर्ग संवर्धन या विषयावरती आपण काम करतो. आता आम्ही नुकताच पक्ष्यांना उपचार मिळावे, जे जखमी पक्षी आपल्याला भेटतात त्यांना प्राथमिक उपचार केंद्र जवळ मिळावं यासाठी आपण एक शासनाला निवेदनसुद्धा दिलेले आहे. माननीय श्री गणेश नाईक साहेबांनासुद्धा त्या दिवशी मी ईमेलवरती संपर्क साधला, त्यांचंही आपल्याला सहकार्य मिळेल अशी मी आशा बाळगतो. तर बरेचसे मानवी हस्तक्षेप तसंच वाढते प्रदूषण आणि तसेच जसं वसाहतीकरण झालेलं आहे, तर जसं जंगलावरती अतिक्रमण झालेलं आहे तसं पक्ष्यांच्या संख्यासुद्धा कमी होत चाललेल्या आहे आणि काही पक्षी संकटग्रस्तसुद्धा आहेत. काही जखमी पक्षी आम्हाला भेटतात, आम्ही त्या त्यांना प्राथमिक उपचार केंद्र आपण आपल्याकडे अजून तयार नाही, तरी पण आपण त्यासाठी प्रयत्न करतो. आम्ही काही स्थानिक डॉक्टरांची मदत घेतो, त्यानुसार आपण त्या पक्ष्यांना ट्रीट केलं जातं. ट्रीट केल्यानंतर आपण त्यांना नैसर्गिक अधिवासात या पक्ष्यांना आपण सोडून दिलं जातं आपल्या वतीने. तर आज आपल्याला बगळा हा पक्षी भेटलेला आहे. तर फार सुंदर पक्षी आहे हा. तर त्याला थोडंसं पंखाला लागलं होतं, तर आपण त्याला प्राथमिक उपचार केलेला आहे. त्याला औषध उपचार देऊन त्याला काही खाद्य दिलेलं आहे आणि पुन्हा त्याला नैसर्गिक अधिवासात आपण लवकरच त्याला आपण सोडून देऊ. त्यासाठी आपण वन विभागाशी पण संपर्क साधू आणि त्यांचंही सहकार्य घेऊन या पक्षाला कसं बरं करता येईल याकडे आपण लक्ष आमच्या वतीने दिलं जाईल. तर तुम्हाला हा मी पक्षी दाखवतो, बगळा पक्षी आहे हा. तर मित्रांनो, योगदान फाउंडेशन हा उपक्रम राबवित असून पक्ष्यांना तात्काळ मदत मिळावा तर हा आपला हेतू आहे. तर या उपक्रमासाठी आपलं भरघोस पाठिंबा भेट भेटेल अशी मी आशा बाळगतो आणि नक्कीच तुम्ही या उपक्रमाला चांगला पाठिंबा आम्हाला द्याल, आमच्यासोबत उभे राहाल अशी मी तुम्हाला विनंती करतो.